नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. आपण पाहू शकता की विसर्जनाकरिता मोठे भाविक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. आपण पाहू शकता की नागरिकांचं म्हणणं आहे की बाप्पा लवकर यावेत अशी सगळ्यांनी मागणी केलेली आहे. आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. आपण पाहू शकता की म- नगरसेवक सुरेश आवळे, रुपालीताई आवळे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, काय सांगाल? अनंत चतुर्थी आहे, आज शेवटचा दिवस आहे बाप्पाचं, लवकर या असं बाप्पा लोकांचं म्हणणं आहे, आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी अ- अकरावा दिवस आहे गणेश अ, उत्सवाचा आणि विसर्जनाचा. अनंत चतुर्थी आहे. आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालती संपूर्ण मुंबईमध्ये आज मला वाटतं दोनशे सत्तावीस कृत्रिम तलाव बनवण्यात आले आहेत. खरं तर पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून हे कृत्रिम तलावाची संकल्पना राबवत आहोत. तुम्ही बघताय, आज कमीत कमी या ठिकाणी पाचशे ते साडेपाचशे गणेश अ, मूर्तीचं विसर्जन या ठिकाणी होणार आहे. आणि तुम्ही बघताय ओ, म- बघ गणेश भक्तांचा आनंद तो ओसंडून वाहतोय, कारण इथं सुविधा ज्या महानगरपालिकेने एनवाणी केले ते बघतात की अ, प्रत्येक गणेश भक्त या ठिकाणी खुश होऊनच जातोय.
अ, सर, पुढच्या वर्षी लवकर या, आपण काय म्हणाल?
गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.